आज महानवमी, तर आज आपले देव उठणार आहेत आणि आपला सगळा उपवास आज संपणार आहे. तर आज आपण देव कसे उठवायचे हलवून ते बघूया. तर आपण सगळी सकाळची आरती करायची आणि पूजा करायची आणि कडाकण्या बांधायच्या. तर ह्या आमच्या कडाकण्याचा नैवेद्य आम्ही आधी दाखवला होता आणि तो बांधून ठेवला होता. का तर त्याच्यावर झुरळ वगैरे लागतात, पाली वगैरे लागतात, त्यामुळे पॅक करून ठेवतो. नंतर तो आपल्याला खायला मिळतो, त्यामुळं तो व्यवस्थित पॅक करून ठेवायचा. तर इथं छानपैकी रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी आहे श्री अंबाबाई प्रसन्न. तर आता आपण सगळे देव हलवायचे आहेत. त्याच्या आधी आपण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती म्हणायची आहे आणि आरती म्हणून सगळे देव एक एक करून हलवायचे आहेत आणि देवाचं नाव घ्यायचं आहे. जसं अंबाबाईचा उदो उदो किंवा अंबाबाईच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणून सगळे देव हलवायचे असतात. आणि ही मी आरती म्हणलेली आहे आणि देव अशा प्रकारे हलवलेले आहेत. तर हा आपला देवाचा नैवेद्य काय ते बघूया. तर ही आहे पुरणपोळी, बटाट्याची भाजी आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी, दुधाची गुळवणी, पापड आणि वरण भाताचा नैवेद्य. असा छानपैकी नैवेद्य दाखवून आपला उपवास आज संपणार आहे आणि आपला दसरा उद्याच्याला चालू होणार आहे. तर दसऱ्या दिवशी काय करायचं असते, तर जाऊन आमच्या हुतात्मा चौकामध्ये तिथं सोनं बांधून ठेवलेलं असतं. मान्यवर मंडळी येतात आणि सोनं लुटायची परंपरा चालू होते. त्यांच्या हस्ते सोनं लुटलं जातं आणि मग सगळेजण तिथं जाऊन आपलं सोनं लुटायचं असतं आणि सगळ्या देवांना एक एक करून सोनं वाहायचं असतं आणि आपल्या घरात यायचं. दारात आल्यावर आपली बायको आपल्याला ओवाळते आणि मग आपण सोनं घेऊन वर यायचं, घरामध्ये यायचं आणि नंतरनं प्रत्येक देवाला सोनं वाहायचं आणि पाया पाया पडायचं. तर अशा तऱ्हेने आपले दसऱ्याचे दिवस चालू होतात आणि हा आमचा happy दसरा. नवीन कपडे घालायचे. अशा तऱ्हेने आपला हा दसरा संपन्न झालेला आहे माझ्या घरातला. तर तुमच्या घरामध्ये दसरा कसा साजरा होतो हा कमेंटमध्ये सांगा. तर मी हे आरती केलेली आहे. Thank you.